नमस्कार, IN SOLAPUR NEWS चॅनलच्या खुली चर्चा या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं विविध मतदारसंघातील जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांशी चर्चा करतोय. मतदारसंघातील विकास कामं असतील, मतदारसंघातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती याशिवाय सिंचनाचे प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, अशा अनेक विविध प्रश्नावरती या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारांशी संपर्क साधतोय. सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणुकीत या मध्यची आपण परिस्थिती आज आपण जाणून घेणार आहोत. सोलापूर शहर मध्य मधील माकपाचे उमेदवार मान्यश्री कामगार नेते आडमजी मास्तर आज आपल्यासोबत आहेत. जवळपास कामगार नेते आडमजी मास्तर यापूर्वी 3 टर्म आमदार म्हणून त्यांनी या सोलापूर शहर मध्यची आमदार म्हणून राहिलेले आहेत. याशिवाय 3 वेळा नगरसेवक आहेत आणि आता वयाचे 80 वर्ष पार करतायत आणि 2024च्या या निवडणुकीला सामोरं जात आहेत. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण शहर मध्यमध्ये स्थिती या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. विशेष मास्तर नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना.
आज आपण सोलापूर शहर मध्यमधून उमेदवारी म्हणून माकपाकडून निवडणूक लढवित आहात. या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण लोकसभा निवडणुकीला काँग्रेस पक्षाकडून आपण एक काँग्रेस पक्षाला साथ दिली आणि त्या ठिकाणी साथ देऊन उमेदवार देखील काँग्रेसचा तिथं निवडून आला. असं असताना आज मात्र तुम्ही एक वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाने तुम्हाला साथ दिलेली नाही आणि आपण माकपाकडून उमेदवारी लढवित आहात. तुम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला तिथं उमेदवारी महाविकास आघाडीकडून उमेदवार देण्यात येईल. नेमकं काय झालं आणि आपण आता स्वतंत्र निवडणूक लढवित आहात?
1995ला मी या शहर दक्षिणमधून आमदार झालो. 1999मध्ये थोड्या मताने गेलो. त्यावेळेला फक्त पक्षाच्या ताकदीवर उभा होतो. 95ला सुद्धा पक्षाच्या ताकदीवर उभा होतो. 2004मध्ये काँग्रेसबरोबर वाटाघाटी झाल्या, त्यामुळं त्यांनी ती जागा सोडली. परंतु काँग्रेस पक्षाच्या वतीनं श्री दिलीप माने यांनी बंडखोरी केली, त्यावेळी मी निवडून आलो. 2009मध्ये आमचं क्लेम या ठिकाणी असताना मुद्दाम शहर मध्यमध्ये खासदार प्रणिती शिंदेना त्यांच्या वडिलांनी उभं करण्याचा प्रयत्न केलं. ते स्वतः त्यावेळेला गृहमंत्री होते. प्रचंड सत्तेचा दुरुपयोग केला, नोटाचा पाऊस पाडला.
अनेक पद्धतीची दडपशाही आमच्यावर केली, खोटे नाटे अशा पद्धतीचा प्रचार केला, तरी आम्ही 34,500 मतं त्यावेळेला घेतले. 14 आणि 19ला MIMचा फटका बसला, ही गोष्ट खरी आहे. आज सोलापुराचे विशेष प्रश्न आहेत. 30,000 घरं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी 19 जानेवारी 2024ला 15,000 लोकांना चाव्या दिल्या. चाव्या दिल्यानंतर त्याच ठिकाणी सन्माननीय पंतप्रधानांना मी विचारलं, सोलापूर शहर हे श्रमिकाचं शहर आहे, या रे नगरमधले जे सभासद आहेत ते दारिद्र्य रेषेखालचे आहेत, महिन्याला 5-6 हजार त्यांचं उत्पन्न नाही. असं असताना 600 कोटीचा बँकेचा बोजा यांच्या अंगावर आहे आणि ते हप्ते फेडत असताना 20 वर्ष लागणार. महिन्याला 2,500 रुपये, जवळजवळ 1800 कोटी रुपये होणार. एका बाजूला अति श्रीमंत आशिया खंडातले श्रीमंत मुकेश अंबानी, गौतम अदानी सारख्या 22 भांडवलदारांना गेल्या 9 वर्षामध्ये पंतप्रधानांनी बँकेचं 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं, पण आमचं 1 रुपया सुद्धा त्यांनी कमी केलं नाही. त्यामुळे त्या सगळ्या लोकांना बोलवलं, पंतप्रधानापुढे जोरकसपणे तुमची बाजू मांडली, केंद्र आणि राज्य ऐकायला तयार नाही, काय करायचं? सर्व जातीच्या महिला होत्या, त्यांनी म्हटलं या निवडणुकीला जो खर्च होईल तो आम्ही देऊ देणगीच्या रूपाने. कोणी 50 दिलं, कोणी 100 दिलं, कोणी 500 दिलं, 20 लाख रुपये. गेले 4 महिने मी प्रचार करत आहे. आम्हाला अपेक्षा होती महाविकास आघाडीची जागा सुटेल. लोकसभेच्या वेळेला 1 रुपया न घेता शेकडो कार्यकर्ते 15 दिवस फिरले. या शहर मध्यमधून त्यांना 50,000 मतं आम्ही दिलेले आहेत. शहर उत्तरचे काही आहेत, शहर दक्षिणचे आहेत, अक्कलकोटचे आहेत, अशा अनेक भागामधून त्यांना पण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला खासदार प्रणिती शिंदे यांनी केसाने गळा कापला आणि त्यांनी काँग्रेस पक्षाचा उमेदवार मैदानात आलेला आहे. आता जनता निर्णय घेईल याच्यावर.
आपण सांगितलं रेनगरला मोदींनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मदत केली, पण असं असताना त्यांनी मदत केली असली तरी मोदींवर टीका करणं कितपत योग्य आहे?
असं आहे, 14 वर्ष झालेले आम्ही संघर्ष करतो, शेकडो मोर्चे निघाले, नुसतं सोलापुरात नाही, पुण्यात निघाले, मुंबईमध्ये निघाले, दिल्लीमध्ये निघाले. हजारो बाया सत्याग्रह करून तुरुंगामध्ये गेले. आता त्यांच्या हातात सत्ता आहे, आमचा प्रपोजल गेलं, त्यांना पटलं, मान्य केलं. आता मला हे सांगा, लग्न करताना सावकाराकडे जाऊन काही पैसे आम्ही आणलं बिनव्याजी, आणि संसार झाल्यानंतर मुलगा माझा आहे असं म्हणता येईल त्या सावकाराला? हे अशा पद्धतीचा प्रकार आहे.
गेली 3 टर्म झाले, 15 वर्ष झालं शहर मध्यचं नेतृत्व आमदार प्रणिती शिंदे करतायत, आज त्या खासदार आहेत. शहर मध्याचा खऱ्या अर्थाने विकास झाला असं वाटतंय तुम्हाला?
तर विकास झाला असेल तर त्यांना दारोदारी फिरायची काय गरज आहे? आज यंत्रमाग कामगाराचे प्रश्न, किमान वेतनाचा प्रश्न राहिलेला आहे, माथोडी सदृश्यचा कायदा राहिलेला आहे, विडी उद्योग धोक्यात आलेला आहे, विडी कामगाराचा किमान वेतनाचा प्रश्न आहे, त्यांचा पेन्शनचा प्रश्न आहे, असंघटित कामगाराचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये लोक राहतात, जवळजवळ माझ्या अंदाजाने 250 झोपडपट्ट्या सोलापूर शहरामध्ये आहेत, त्या नरक यातना भोगतात. हद्दवाढ भागामध्ये प्रचंड दुरावस्था आहे. अहो, तुम्हाला पाणी देता येत नाही काय तर काय कारभार करता? त्याला भारतीय जनता पक्षही कारणीभूत आहे, कारण महानगरपालिकेत 5 वर्ष होते आणि खासदार ताई 3 टर्म म्हणजे 15 वर्ष होते. पाणी तुम्हाला देता येत नाही आणि मी कसं आणलं त्या रेनगरला 24 तास पाणी आहेरवाडीवरून?
मी आमदार होतो, खासदार होतो, काही नसताना आलं कसं? इच्छाशक्तीचा भाव आहे. प्रणितीताईंना दोनच शब्द विचारतो मी. जुनी मिल चाळ 100 वर्ष होऊन गेले, ते कधीही पडून अपघात होऊन माणसं मरतील. 10 वर्षापूर्वी कुदळ घेऊन सांगितलं या ठिकाणी तुम्हाला पक्की घरं मिळतील. नुसतं कुदळ मारलं, आज 10 वर्ष झालं काही पत्ता नाही. नरसिंगरी चाळ मी आमदार असताना 312 लोकांना मालकी हक्काने जागा मिळवून दिली. स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न गेले 15 वर्ष सोडवता आलं नाही. तुम्ही कोणते प्रश्न सोडवला सोलापूरचे कामगाराचे, श्रमिकाचे? एकही प्रश्न सुटलेला नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये उतरण्याची पाळी माझ्यावर आली.
सरकारनं जे 5 वर्षामध्ये आश्वासनं दिली होती सत्ताधारी पक्षानं, ती खऱ्या अर्थानं जे आश्वासनं असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, मतदारसंघातील शिक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, ते सरकारनं आश्वासनं दिली होती, पण ते पूर्ण झालेत का?
तर पूर्ण झालं तर शेतकरी आत्महत्या का करतो? आज शहरामध्ये भगव्या कार्ड माणसाला एक दाना मिळत नाही. जे विडी कामगारांना मी 17,500 पिवळं कार्ड केलं, त्यांना आज धन्यधान्य मिळू लागलं. SBC म्हणून माझा पद्मशाली समाज कोणीही लक्ष दिलं नाही. 2004 मध्ये सरकारशी संघर्ष करून त्यांना 150 कोटी रुपये मिळवून दिलं. त्यांचं शिक्षण पूर्णपणे मोफत होईल याची व्यवस्था केली. आज आनंद आहे मला, या 20 वर्षामध्ये 50,000 तरुण कोणी इंजिनियर झाले, कोण डॉक्टर झाले, कोणी वकील झाले, कोणी अतिसुशिक्षित झालं. ही कामाची दृष्टी म्हणतात. ते काम करून आम्ही दाखवलं.
सध्या आपण निवडणुकीला सामोरं जात आहे. आता विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना मतदारसंघामधील काय प्रश्न असतील ते जनतेला तुम्ही काय सांगाल? जनतेसमोर काय म्हणून एक तुमचं विजन काय असणार आहे भविष्यातील?
मुख्य होऊन रेनगरचं 600 कोटी कर्जाचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. 30,000 लोकांच्या जीवनाशी ते जोडलेला प्रश्न आहे. गोदुताई परुळेकरमध्ये रस्ते आणि ड्रेनेज गेले 8 वर्ष झालेले लोक संघर्ष करतात. एक रुपया सुद्धा राज्य शासन, केंद्र शासनाने दिलेला नाही. 100 कोटी लागणार आहेत त्याला. आज यंत्रमाग कामगार वर्षानुवर्ष काम करतो, गुलामगिरीमध्ये वावरल्यासारखं काम करतो. दिवाळीच्या वेळेला घरात सण साजरा करावं म्हणजे त्याला पैसे मिळत नाही. मालकाच्या मनात येईल तेवढं बोनस देतात, सोडून देतात. आज विडी कामगारांना 1000 रुपये पेन्शन आहे. गेले 9 वर्ष झालेलं आहे. पंतप्रधानाच्या टेबलवर कोश्यारी कमिटीने शिफारस करून दिलेला आहे. अजूनही त्या 10,000 पेन्शनचा निर्णय होत नाही. महिन्याला 5,000 वृद्ध माणसं मरू लागलेले आहे. 75 लाख लोकांचा प्रश्न आहे. या ठिकाणी सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांचा जुना पेन्शनचा प्रश्न आहे. सोलापूर शहर हे झोपडपट्टीचं शहर आहे. त्या झोपडपट्टीमध्ये लोकांना पक्के घरं, त्यांना व्यवस्थित पायाभूत सुविधा मिळवून देणं, हद्दवाढाचा भाग जे आहे समतोल विकास, आणि या ठिकाणचे जे तरुण बँगलोरला जातात, हैदराबादला जातात, पुण्यात जातात, त्यांच्याकरता IT park, त्यांच्या प्रकार रेडीमेड गारमेंट, त्यांच्याकरता टेक्स्टाईल पार्क अशी स्कीम आणावं लागेल. आणि मी कदाचित आमदार झालो, या 5 वर्षामध्ये 25,000 लोकांच्या हाताला काम मिळेल.
1992ला सोलापूरची हद्दवाढ झाली. हद्दवाढ झाल्यानंतर जवळपास आज 30 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि आपल्या मतदारसंघात जर पाहिलं, बराचसा भाग हा हद्दवाढमध्ये येतो. हद्दवाढची स्थिती काय आहे, काय सांगाल याबाबत?
हद्दवाढ भागामध्ये ना पाणी पुरवठा आहे, ना ड्रेनेजची व्यवस्था आहे, ना रस्त्याची व्यवस्था आहे, ना दिवाबत्त्याची व्यवस्था आहे, ना उद्यानाची व्यवस्था आहे, ना क्रीडांगणाची व्यवस्था आहे. महापालिकेचे दवाखाने ओस पडले. स्मार्ट सिटी म्हणून सरकारने 1100 कोटी दिलं, ते आता स्मार्ट सिटी कुठं झालं ते शोधावं लागेल. म्हणून या शहराचे प्रश्न भयानक आहेत. केवळ आमदार फंडामधून मी हे काम केलं.
हे प्रश्न सुटू शकणार नाही. शहराच्या विकासाकरता केंद्र, राज्य आणि महापालिका यांचं संगनमत करून <clears throat> व्यवस्थित आराखडे तयार करून आपल्याला शासनाकडनं निधी आणता येईल आणि ते आणण्याचा प्रयत्न मी केल्याशिवाय राहणार नाही.
आपण सोलापूर शहरातील असतील, मध्य मध्य मतदारसंघातील असतील, सर्व कामगारांसाठी, इथल्या जनतेसाठी मोठ्या प्रमाणात काम करता, प्रयत्न करता. 30,000 घरकुल, रेनगरचा प्रकल्प असेल, विडी घरकुलचा प्रकल्प असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण जनतेसाठी काम करता. परंतु एकंदरीत दोन टर्मचं आपलं मताधिक्य जर पाहिलं ते कमी होत गेलेलं, काय कारण असू शकते याचं?
आता असं आहे, 2014 आणि 19मध्ये आमचं मताधिक्य घडलं, खरी गोष्ट आहे. कारण जे रेनगर आम्ही लोकांना सांगितलं ते कागदावर राहिलं, त्यामुळं लोकांचा विश्वास बसला नाही. आता त्या ठिकाणी 25,000 घरं झालेले आहेत, 3,000 माणसं राहायला गेलेले आहेत. त्यामुळं या वेळेला मताचा विक्रम होईल असं माझा अंदाज आहे.
म्हणजे रेनगरचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं?
100% फायदा होईल.
याच्यामध्ये अजून एक असा विषय होता की सध्या निवडणुकीचं वारं आहे, सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहेत. असं असताना या निवडणुकांना जातीय रंग दिला जाते असं वाटतंय तुम्हाला?
आता भारतीय जनता पक्षाकडे कसलंही कार्यक्रम नाही. धर्म आणि जातीवर त्यांचं सगळं राजकारण चालू आहे. काल ते हैदराबादच्या माननीय वक्त्या आल्या होत्या, लता माधवी, भयानक मुस्लिमाविरुद्ध हिंदूंना भडकवण्याचा प्रयत्न केला. मंदिरामध्ये जातात आणि भारतीय जनता पक्षाचे लोक भाषण करतात, परमेश्वर संकटामध्ये आहे. अरे लोकाला खायला अन्न नाही आहे, हाताला काम नाही, कोट्यावधी माणसं बेकार आहेत. तुमच्या कारभारामुळे हे निर्माण झालेलं आहे. कधी त्याचा स्फोट होईल याचा पत्ता नाही आहे. म्हणून जनता आता वाट पाहू लागलेली आहे. धर्म आणि जातीच्या नावावर भाजप असेल, MIM असेल, यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये अजून एक जे आपले सोलापूरचे तरुण आहेत, जे डिग्री घेतल्यानंतर पुणे मुंबईला जातात, तिथल्या तरुणांसाठी इथल्या तरुणांसाठी रोजगार निर्मितीचा प्रश्न एक मोठ्या प्रमाणात उद्भवतो. रोजगार निर्मितीसाठी काय?
आता रेनगरला 2 लाखाची वस्ती होणार आहे 6 महिन्यात. ते नगरपालिका वर्ष 1.5 वर्षामध्ये आम्ही करणार आहे. 1000 लोकांना त्या ठिकाणी आम्ही काम देणार आहे. केंद्र आणि राज्याच्या ज्या काही स्कीम असतील ते स्कीम या ठिकाणी आणून सोलापुरातल्या जवळजवळ 25,000 तरुणाच्या हाताला काम मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था मी करेन.
आपण जर पाहिलं विधानसभा निवडणुका आहेत आणि एक या निवडणुकीला सामोरं जाताना एक जनतेला तुम्ही या निमित्तानं काय सांगाल? निवडणुका आहेत, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला माझी एकच विनंती आहे, माझ्यात कसलीही सत्ता नसताना 41,500 घरं श्रमिकाकरता आम्ही दिलं. आज गोदूताईमधल्या आमच्या महिला लक्षाधीश झालेल्या आहेत. रेनगरमधल्या आमच्या महिला या 15 लाखाचे धनी झालेले आहेत. आज दररोज पाणी मिळणं, झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला पक्क घर मिळणं, त्याकरता 5 लाख सबसिडी मिळणं, शहर आणि हद्दवाढ भागाचा समतोल विकास, तरुणाच्या हाताला काम, जे या निवडणुकीमध्ये नोटा घेऊन येतील, नाही ते आमिष दाखवतील, जात आणि धर्माचा आधार घेतील, अशा लोकांपासून सावध राहावा, कारण देशाची राष्ट्रीय एकात्मता यांनी धोक्यात आणलेली आहे. माझे वडील 6 वर्ष भूमिगत होते पारतंत्र्यामध्ये आणि मी या 55 वर्षामध्ये 250 केसेस माझ्या अंगावर आहेत. मला 3दा मेसामध्ये घातलं सरकारने, 7 वेळा हद्दपार केलं, 2 वर्ष तुरुंगात होतो. सोलापूरचे तुरुंग अनेकदा, येरवडा, उस्मानाबाद, औरंगाबाद, मुंबई, अक्कलकोट, बार्शी, इचलकरंजी इतके तुरुंग मी बघितलेले आहेत. 55 वर्ष रात्रंदिवस मी काम करत आहे. आज माझं वय 79 आहे. ही माझी शेवटची निवडणूक आहे. तमाम जनतेला हात जोडून माझी विनंती आहे, या श्रमिकाचं, सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांचं, लहान उद्योगधंदे करणाऱ्या कारखानदारांचं, आम जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता तुमचं बहुमोल मत कोयता तोडा तारा एक नंबर आहे, याच्यावर तुम्ही द्या आणि पुन्हा एकदा संधी द्या. यानंतर परत निवडणूक नाही म्हणजे नाही.
तर आज आपण सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील माकपाचे उमेदवार, ज्यांना एक मुलूक मैदानी तोफ म्हणून ओळखलं जातं, असे कामगारांचे आधारवाड माननीय आडमजी मास्तर यांच्याशी आपण सोलापूर शहर मध्यमधील विकासासंदर्भात चर्चा केली. सोलापूर शहर मध्यमधील प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, कारखानदारी असेल, याशिवाय रस्त्याचे प्रश्न असतील, असे अनेक विविध प्रश्न या ठिकाणी आहेत आणि ते आपण या आमदार झाल्यानंतर ते प्रश्न सर्व मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच सोलापूर जनता, सोलापूर शहर मध्यमधील जनता आपण जे रेनगरचं केलेलं काम आहे त्या कामाच्या जोरावर आपल्या पाठीशी राहील आणि आपला विजय देखील निश्चित राहील असा दावा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. तर आज आपण इथंच थांबूया. आम्ही समाधान वाघमोडे, सोलापूर.
इन चॅनल, त्यांचे स्टाफ, त्यांचे कर्मचारी आणि सोलापूरच्या जनतेचं मनापासून मी आभार मानतो.